लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर गावातील बस स्थानकाला रात्रीच्या वेळी तळीरामांनी आपला अड्डा बनवलेला आहे. याबरोबरच या ठिकाणी अवैध प्रकार स्थानक परिसरात होत असल्यानं या ठिकाणी रात्रीचे प्रवासी येणे आता टाळत आहे. या प्रकारामुळे ओझर बस स्थानक हे असुविधांचं केंद्र बनलंय. रात्रीच्या वेळी तळीरामांनी ओझर स्थानकाला आपला अड्डा बनवल्यानं या परिसरात महिला प्रवासी यांना ये जा करणं असुरक्षित बनत चाललेलं आहे. संपूर्ण स्थानकात आणि आसपासच्या परिसरात दारूच्या बाटल्या आणि घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे.
गेल्या काही दिवसापासून ओझर बस स्टॉपची जी अवस्था झालेली आहे ही अतिशय दुर्दैवी आहे. आपल्या ओझरवरून बरेचसे प्रवासी हे नाशिक आणि इतर ठिकाणी बसने प्रवास करत असतात. तर सिटीलिंकच्या ज्या बस आहेत त्या ओझर बस स्टँडमध्ये येतात. बाकीचा बाहेरचा जो बस स्टॉप आहे तिथं बाहेरच्या बस जात असतात. परंतु जो मेन येवा जावा आहे बस स्टॉपचा तो आपल्या ओझरवरून आहे. म्हणजे की नाशिक जाणं असेल, नाशिक हे मुख्य ठिकाण आहे, तर नाशिकवरून बाकीच्या गावाला जायचं असेल तर ओझरवरून जाण्यासाठी ज्या सिटीलिंकच्या बस आहेत त्या बसने प्रवास करावा लागतो आणि त्याचा जो बस स्टॉप आहे तो ओझर. त्याची अवस्था आपण आता सर्वांनी व्हिडिओमध्ये बघितली असेल. ही गेल्या जवळपास 6 महिन्यापासून ही अवस्था आहे. याच्याकडे प्रशासन कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही का जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे असा कुठंतरी हे होतं आहे. तर आता काही येत्या काही काळामध्ये 2-3 दिवसामध्ये ओझर गावचा मोठा यात्रोत्सव होणार आहे, खंडोबा महाराजांची यात्रा होणार आहे. तर आपल्या यात्रेला लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात आणि हे बाहेरच्या गावातून सुद्धा येत असतात. तर ते सर्व प्रवासी या बस स्टॉपला उतरणार आहे आणि आपल्या बस स्टॉपला उतरल्यानंतर ही आपल्या बस स्टॉपची अवस्था बघितल्यानंतर आपल्या गावाचे नाव हे अख्ख्या जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रशस्त होणार आहे की ह्या गावाची अवस्था काय आहे म्हणून. आपल्या ओझरला HL air force सारखे मोठे मोठे कारखाने असून तर आपल्या गावचं नाव हे जिल्ह्याभरात नकाशामध्ये चमकत असतं नेहमी. तर ही जी परिस्थिती बघितली तर आपल्या गावाची काय म्हणतो आपण त्याला एक प्रकारे शिंतोडे आपल्या गावावर उठल्याशिवाय काही राहणार नाही असं मला वाटतं. तरी प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेऊन या बस स्टॉपकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे अशी मी सर्व गावकऱ्यांतर्फे विनंती करतो.
या ठिकाणी ओझर गावात जे बसस्टँड जे आहे ते अतिशय घाणेरडं झालेलं आहे. इथे संध्याकाळनंतर एखादी स्त्री येऊ शकत नाही. इथे अक्षरशः मद्यपी लोक इथे दारू पीत बसलेले असतात. सगळ्या दारूच्या बाटल्या सगळीकडे पडलेल्या आहेत. प्रशासनाचं याच्याकडे कुठलंच लक्ष दिसत नाही आहे, नाहीच आहे त्यांचं याच्या इकडे लक्ष. आणि ते आता पुढे आपल्याकडे यात्रा पण येणार आहे. यात्रा येत असताना ही अशी जर का वातावरण समजा आपल्या पूर्ण गावाचं जर का पूर्ण पंचक्रोशीत झालं तर याच्यानी आपली आणि ओझरचीच नाही का बदनामी होणार आहे. सोबतच संध्याकाळनंतर सोडून द्या, दिवसा पण इथे नाही का पटकन येण्याला याला कोणी नाही येत नाही आहे, कारण की ते प्रत्यक्ष अनेका दारुडे बसलेले असतात, मद्यपी बसलेले असतात, जुवा इथे खेळला जातो. या सगळ्यांवर प्रशासनाने लवकरात लवकर कडक कारवाई करावी, अन्यथा आपल्याच गावात अनेका बदनामी होणार आहे, याच्यात दुसरं काही होऊ शकत नाही.
बसस्थानकात नियमितपणे साफसफाई करण्यासाठी कुठल्याच उपाययोजना करण्यात आलेल्या नाही. पिण्यासाठी पाणी नाही, प्रसाधन गृह नाही. दरम्यान रात्रीच्या वेळी बसस्थानक हा टवाळखोरांसाठी सुरक्षित अड्डा बनलेला आहे. दरम्यान जेजुरीनंतर सर्वात मोठी यात्रा ओझर या ठिकाणी 7 तारखेला होणार आहे. राज्याच्या विविध भागातून हजारोच्या संख्येनं नागरिक या यात्रेसाठी येत असतात. तसेच या ठिकाणी ओझर बस स्थानकाची झालेली दुरावस्था सर्वांसाठीच असुरक्षित आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.